दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
मोहगावात राहणारा संजय पांडे वय 44 यांची निर्घृणपणे हत्या झाल्याची काल घटना रविवारी उघडकीस आली आहे. 3 दिवसांनी त्याच्या घरातून पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आहे. डोक्यावरती निर्घृणपणे हातोडीचे घाव घालून आणि त्याचे डोळे फोडून त्याची हत्या केली. हत्येनंतर मृतदेह चादरीत गुंडाळून घरातच ठेवण्यात आला होता. ही हत्या 2 एप्रिलला झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. रिया सरकन्या सिंग वय 19 वर्ष व तिचा प्रियकर विशाल शिंदे वय 21 वर्ष यांनी ही हत्या केल्याचे उघड झाल्यानंतर उलवे पोलिसात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रिया विशाल हे दोघेही पांडेच्या कॅबमधून नियमित पुण्याला जात असल्याने त्यांच्यात ओळख झाली होती. मात्र घटनेच्या दिवशी पांडेच्या घरी रिया असताना तेथे विशाल आला होता. Cab चालक पांडे ब्लॅकमेल करत असल्याचा आरोप रियाने केल्यानंतर दोघांनी मिळून पांडेची निर्घृण हत्या केली आहे. हत्येनंतर त्याचीच कार व मोबाईल घेऊन दोघेही पुण्याला आले. मात्र तेथे त्यांच्याकडून अपघात झाल्याने संबंधित वाहन चालक त्यांना पोलीस ठाण्यात घेऊन जाताना त्याला चकवा देऊन ते नाशिकला पळून गेले. दोघांनीही खुनाची कबुली दिली आहे.
सुरेंद्र पांडे आणि पवन पांडे हे दोन भाऊ उलवा पोलीस स्टेशन येथे आले. त्यांनी सांगितले की त्यांचा जो तिसरा भाऊ आहे संजय पांडे, याचा 2 तारखेपासून फोन लागत नाही आणि त्याचा काही संपर्क होत नाही. या संदर्भात मिसिंगची आपण कंप्लेंट घेण्याचं काम चालू असतानाच संगमनेर पोलीस ठाणे, जिल्हा अहमदनगर इथून एक फोन आला कॉन्स्टेबल आकळे यांचा की त्यांच्याकडे एक मुलगी जिचं नाव रिया सरकन्या सिंग आहे आणि मुलगा विशाल शिंदे हे दोघ जण आलेले आहेत आणि ते सांगतात की त्यांनी 2 तारखेला ह्याच्यातला जो मिसिंग व्यक्ती आहे संजय पांडे याच्या डोक्यावर हातोडी मारून त्याला जखमी अवस्थेत ते दरवाजा बंद करून सोडून इकडे आलेले आहेत आणि मग या गोष्टीबाबत त्यांनी संगमनेर पोलिसांना माहिती दिली. या गोष्टीची पडताळणी करण्यासाठी सिनियर PI Rajani आणि त्यांचा स्टाफ या मिसिंग व्यक्तीच्या घरी जेव्हा गेला तेव्हा असं निदर्शनास आलं की बाहेरून कुलूप लावलेलं होतं आणि आतमधून उग्र वास येत होता. मग मध्ये प्रवेश करून पाहिलं तर एक डिकम्पोज्ड बॉडी आपल्याला मिसिंग व्यक्तीची मिळून आली.
पुढे त्यांनी असेही सांगितले की प्रकार उघड झाला त्यानंतर उलवे पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
मग एकदा तो मृत झाल्याचं खात्री झाल्यानंतर हे दोन्ही जे आरोपी आहेत, रिया सरकन्या सिंग आणि विशाल शिंदे यांना उलवा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता 15 तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड सुनावण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा तपास सिनियर PI Rajane हे करत आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.